कोकणातील खरी खाद्यसंस्कृती म्हणजेच पोपटी आणि याच पोपटीसाठी आमची तयारी चालू होती. पोपटीचे मसाले घेतल्यानंतर आम्ही आता गेलेलो मार्केटमध्ये चिकन घेण्यासाठी. तिथं मस्तपैकी सात किलो चिकन घेतलं आणि दोन किलो बटाटेसुद्धा. आणि हे सर्व घेऊन आता आम्ही चाललेलो मित्राच्या घरी. वाटेत एक माठसुद्धा घेतला आणि संध्याकाळ होतोपर्यंत आम्ही पोचलो मित्राच्या घरी. मग काही वेळ न दवडता मस्तपैकी तयारीला चालू केली. बाकीचे मेंबर्स इथे तयारच होते. पहिल्यांदा लगेचच पोपटीचा मसाला तयार करण्यासाठी घेतला. त्यामध्ये विविध प्रकारचे मसाले टाकून हा मसाला व्यवस्थित तयार करून घेतला आणि हाच मसाला आम्ही आता बटाट्यामध्ये आणि चिकनला सुद्धा लावायला चालू केला. ही अशी तयारी करताना एक वेगळीच मजा येते. आता सर्व मित्र हळूहळू आता आलेले होते आणि आमची कामंसुद्धा एकदम वेगात चालू होती. बांबुडीचा पाला अगोदरच मित्रांनी आणून ठेवलेला, तो सुद्धा घेतला आणि आता डब्यामध्ये पोपटी भरायला चालू केली. सुरुवातीला डब्यामध्ये बांबुडीच्या पालाने सर्व बाजूला आच्छादन करून घेतले आणि नंतरच ही पोपटी भरायला चालू केली. त्यावरती वेगवेगळे चिकनचे, शेंगाचे, बटाट्याचे असे थर लावण्यात आले आणि मध्ये आधीसुद्धा अंडीसुद्धा टाकण्यात आली. प्रत्येकजण इथं काही ना काहीतरी करत होता. प्रत्येकाला असं वाटत होतं काय करू आणि काय नको. सर्वजण काही ना काहीतरी करण्यासाठी धडपडत होती. यस, हीच तर मजा आहे आपल्या या पोपटीची. नाहीतर काय नुसतं येऊन खाण्यात काय अर्थ, काय ना काहीतरी केल्याशिवाय या पार्टीची रंगत वाढणारच नाही. पहिला डबा आता भरून झालेला आणि आता दुसरा डबा भरायला आम्ही चालू केला. दुसरा डबा नव्हता तर होता मडका. मडक्यामध्ये आता सर्व काही भरायला चालू केलं आणि यामध्ये केळीच्या पानातलं चिकनसुद्धा इथं टाकलं. अशा प्रकारे आमची ही तयारी पूर्ण झाली. एक डबा आणि एक मडका हे सर्व घेऊन आम्ही आता शेजारच्या शेतात निघालो आणि इथं खालच्या बाजूला जमिनीकडे तोंड करून हे सर्व मडकी ठेवून दिली. रुपेश शिंदे यांच्या घरी हे पोपटी असल्यामुळे त्यांनी सर्व सोय इथं केलेली होती. भाताचे जे हे भात्यान आहे, जळण आहे, ते सर्व काही इथं उपलब्ध होतं. कारण ही पोपटी आपल्याला पेटवून तब्बल वीस मिनिटं ठेवायची असते, त्यासाठी भरपूर असं भात्यानं आपल्याला इथं लागतं. डिसेंबर जानेवारी महिना म्हणला तरी या कोकणामध्ये सगळीकडे या पोपटीची धुमाकूळ चालू असते. बऱ्यापैकी आग लागलेली आणि आमचे आता बाकीचे मित्र एका वेगळ्या रेसिपीमध्ये व्यस्त होते. ती रेसिपी म्हणजेच ही कौल फ्रायची रेसिपी. कौलावर भाजलेले हे चिकनसुद्धा जबरदस्तच असतं. एवढं सर्व काही करायला लागते फक्त आवड. पोपटीची आता वीस मिनटं होत आलेली, कौल फ्राय पण झालेलं आणि आता बसायची तयारी चालू केली. वेळ पूर्ण झाल्यानंतर फायनली पोपटी एकदा चेक केली, व्यवस्थित शिजली आहे का नाही ते बघण्यासाठी, आणि नंतर चालू झाली या पोपटीची खरी मजा.
मस्त गरमागरम वाफाळलेला हा डबा सर्वांच्या समोर ओतल्यानंतर याचा जो सुगंध येतो तो काही वेगळाच असतो. वालाच्या शेंगा, अंडी, चिकन, बटाटे प्रत्येकाची चव काही वेगळीच. खरंच मजा येते. हे सर्व समोर बघून सर्वजण अक्षरशः तुटून पडतात. आणि तेवढ्यात आमचा दुसरा मडकासुद्धा सर्वांच्या समोर ओतण्यात आला. कोकणातील ही पोपटी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही बघायला मिळणार नाही, फक्त ती कोकणामध्येच. कारण मुख्य कारण म्हणजे या भांबुर्डीचा ज्या पाला असतो तो फक्त कोकणामध्येच मिळतो आणि त्याचा जो सुगंध या सर्व पोपटीला आलेला असतो तो काही वेगळाच. अशा या पोपटी पार्टीमुळेच आपले मित्रमंडळी, आपले नातेवाईक आणि बरेच आपले ओळखीचे लोक एकत्र येतात. या पोपटीचा उद्देश हाच, एकत्र येऊन ही मजा करणे. कधी कोकणात आलं तर ही रेसिपी खायला विसरू नका. या आमच्या रोह्यातील पोपटीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.